मेघी दिवाकारा आचारी जय प्रकाश करो ते विमान कवळीलाय.
आ सगळेच एका जोटीने गेले आणि गेल्याबरोबर हनुमंत आपला रामनामाच्या गजरामध्ये निघालेले आहेत. पुढं चौकून वेढा टाकला. जसं आत्ताची परिस्थिती झाली ना, सूर्याला जसं ह्या आकाशानं सर्व असणाऱ्या ढगानं वेढून टाकलंय, प्रकाश कमी केला, ऊन कमी झालं ना, अशी अवस्था चौकूनच असणारी हनुमंताला वेढा टाकला, मधी झाकून टाकला. हनुमंत एकटाय, कोट्यावधी असणारी राक्षस चौकून उभे आहेत. काय करतोय हनुमंत सांगा पुढं.
ऐसा रे तू कोण वानारा वेगी कवळोनी डोंगराय गगनी जासी सत्वर परत निष्ठुर युदासी.
पहा त्यावेळेस सगळ्यांनी वेढा टाकल्याने बोलू लागले, ए अरे तू कोणाचा कोण वाढणार आहेस? एवढा मोठा पर्वत असणारा घेऊन असणारा संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये असणारा मुकाट्या घेऊन चाललास. हो फिर माघारी, असली ताकद तर आमच्या बरोबर युद्ध खेळून दाखव. असे असणारे सगळी राक्षस आव्हान देऊ लागले हनुमंताला. हनुमंत काय करतोय सांगा पुढं.
ना भिसी तू देवासे दानवा ते दृष्टी नानीशी राक्षसा ते न गणिशी स्वस्थ जातोशी आकाशी.
अरे निघालेल्याच्या नंतर काय माग पुढं बघाव ना, कुणालाच असणारा तू असणारा या ठिकाणी गणित करीत नाहीस, कुणाला मान्य करीत नाहीस, कुणाचं ऐकत नाहीस, स्वस्त मनाने एकट्याला एकटा निघालास, राक्षसाचं ऐकत नाहीस, देवाचं ऐकत नाहीस. अरे त्या हनुमंत आहे, राम भक्त आहे, त्याला काय करायचंय तुमच्याशी ऐकायची काय गरज आहे? ज्याचं ऐकायचंय त्याचं ऐकतो ना तो. पण ही बोलते त्याला, लय स्वस्त निघालास, मुकाट्याच निघालास, आम्ही एवढे नारडाय लागलोत, वरडाय लागलोत, आमच्याकडे साधा बघाय सुद्धा तयार नाहीत, बघायची का तुझ्या? आता तिथं युद्ध खेळायचंय ना, युद्धाचा प्रसंग आहे, अशा अवस्थेमध्ये बोलू लागले. तर
कोणा तेही दृष्टी नाणीशी गगनी जातोशी वेगेशी सांडी सांडी रे पर्वताशी नाही तरी मरशी वानराय.
अरे गपचूप चाललास, मुकाट्या चाललास, नजर चुकून चाललास, कोणाच्या दृष्टीला असणारा दिसत नाहीस असं वाटलं का तुला? मुकाट्या संध्याकाळची वेळ असताना पर्वत घेऊन चाललास ना, सांगतो ऐक, जर आम्हाला दिसलास आता तुझ्या हातावरला पर्वत खाली ठेव, आणि जर नाही पर्वत खाली ठेवलास ना तर आता जीवाला मुकावं लागल, इथं मरावं लागल, असे असणारे ते राक्षस बोलतात.
ऐकोन या राक्षसोत्तारे खवळला की तो वानरा आली आई चराचर तरी कपिंद्र नाटोपे.
आता ह्या राक्षसाचं बोलणं ऐकल्याच्या नंतर हनुमंताला क्रोध आला, राग आला.
अरे चराचर ह्या मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत हनुमंताच्या शक्तीबरोबर कोणाची शक्ती चालत नाही, कोणालाच आटपणारे नाही. असा हनुमंत क्रोध आला आणि क्रोध येऊन शिने काय बोलू लागलाय का पुढं?
त्रिलोकीचे वीर समग्र आलिया ही सुरासुर दानव मानव समग्र तरी मी कपिंद्र नाटोप्या.
हनुमंताने सांगितलं राक्षसाला, अरे काय मोठ्यानं गर्जना करतात मला, एवढंच नाही तुम्ही तर चिलट आहेत, मशक आहेत. अरे हा त्रिलोकामधले असणारे सगळे जरी देव दानव ऋषी मुनी कोणी जरी माझ्या समोर आले ना अडवायला, माझ्या भगवंताची आज्ञा त्या आज्ञेचं पालन करणारा मी गडिया, हे माझं काम केल्याशिवाय मी कोणालाच या ठिकाणी अडवणार नाही. असा हनुमंतानं आव्हान दिलं, सांगितलं. उत्तर दिल्याच्या नंतर राक्षस काय करतात ऐका.
सृष्टीर अर्ध समग्र ब्रह्मांडी हरिहरा येऊ ना शकती मज समोर दूत साचार रामाचा.
सांगितलं, अरे एवढंच नाही तर सांगतो, वैकुंठ नायक तो असणारा विष्णू परमात्मा यो, कैलासीचा असणारा भगवंत तो जरी आला या ठिकाणी, ब्रह्मदेव जरी असणारा जगाचा असणारे घडामोड करणारा आला ना, तरी सुद्धा मी कोणाचं ऐकायला इथं आलेलो नाही. मी ते रामाचा दूत आहे, रामाचा सेवक आहे आणि रामाचं काम पूर्ण केल्याशिवाय थांबायला मोकळा नाही. असं असणार त्या ठिकाणी शब्दामध्ये खडी तोड उत्तर हनुमंतानं राक्षसाने दिलं.
ते ते तुम्ही कायशी बापुडी धावत सारे लवड सवडी व्रत मराल रोकडी अर्ध घडी न लागत.
अरे देवादी देवाले तरी ऐकणार तुम्ही तर एक बापुडी मशक आहे आणि तुम्ही जर विनाकारण धावा धावी करला तर विनाकारण पळतात, मरण.